तर असा प्रशस्त सभामंडप आहे इथे, राजवाड्यासारखाच दिसतोय हा. इथे तुम्हाला कोरीव खांब दिसतील. त्यानंतर स्लॅबवर नक्षीकाम केलं गेलं आहे, झुंबर लावली आहे. इथे मार्बल फ्लोरिंग पण आहे, ज्याच्याने या मंदिराचं सौंदर्य अजून वाढलं आहे. इथे समोरच तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसेल. तिथे खाली बसून तुम्ही शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथा आठवून या वास्तुकलेचा आनंद लुटू शकता. त्यानंतर या मंदिरामध्ये अजून दोन लहान मंदिरं आहेत. एक आहे तुळजाभवानीचं मंदिर आणि दुसरं आहे जिजाऊ मातांचं मंदिर. तर त्याचंही दर्शन तुम्ही घेऊ शकता. 80 फूट जमिनीखालून जो दगड काढला त्याच पाषाणातून छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती बनवली आहे. अयोध्येमध्ये रामलल्लांची मूर्ती ज्यांनी बनवली, अरुण योगीराज, त्यांनीच ही मूर्ती बनवली आहे. आणि तुम्ही बघू शकता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर मस्त असं चैतन्य आलं आहे, तेज दिसतंय त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांची ही मूर्ती बघून अक्षरशः अंगावर शहारे येत आहेत.